पप्पा इकडे या.
हा काय?
हे बघ मम्मी काय करू राहिली
काय करते ग बाई तू
मी हा दिसले पण करते उंबरट्यावर
हळदीचं लेपन दिवाळी म्हणून
हा प्रसन्न होती मग आणि रांगोळी काढायची मग
बरं बर पटकन काढ बाहेर लय वारं सुटले बर का माऊली ती गंगा कुठे गेली केव्हाची
हा? काय माहिती का गेले असल
आली पण
हा आली का कुठे गेली होती ग बाई तू
मी गावात गेले होते जाय मग.
अगं बाहेर एवढं वादळ सुटलंय या बाय आज दिवाळी आहे या बाय किती वा वादळ सुटलंय बाय खतरनाक वादळ सुटलंय न तू खुशाल गावात जाऊन बसली काळजी लागून राहिली गावाची काय आणले
हा ना. मी काहीतरी आणलंय ते माऊलीला द्यायचं नाही मला
माऊली
नाही दे दे काय दाखव मला पहिले पहिले दाखव ना.
नाही द्यायचं. ते नाही दाखवायचं. नाही दाखवायचं नाही दाखवायचं.
ए अरे दाखव ना काय आहे अरे दाखव अरे दाखव काय आहे?
मला
अरे दाखव अरे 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 पडशाल अरे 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 <laughs> पडली माऊली सोड तिला सोड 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 तिचा ड्रेस सोड फाटन अरे चाव नको चाव नको देल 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 थांब ना माऊली
मी आणलं फटाका
दाखव कोणता आहे
दोरीचा आहे, थांब ना रे दोरीचा आहे हा अशी दोरी धरायची अशी धरायची दोरी बॉम्ब म्हणतात त्याला
दोरीचा दोरी बॉम्ब माऊली दोरी बॉम्ब
तर बघ
काढ बरं कशी दोरी पाहू आपण
नाही
बापरे
चावला ना तुला
चावत होता दे इकडं एवढं झालंय जुळले नाही बघ या बा या बा.
हो कशी दोरी आहे या अशी
सरक आहे सरक
हा
बापरे हा थांबा.
फुटतो का फोड बरं हो वाजव
कुठं काम नाही
जोरात वाढ ना
वाजव
जोरात वाढ
जोरात ओढ ना नाही
भीती वाटते धक्का नाही असायचा ना
अरे चक्कर बसत
चटकाने बसत ओढ तू ओढ ओढ
इथं हाताने
ह्या बाय इकडं पाय मी कशी वाढते ह्या बाय ह्या बाय इकडं धरायचं हा, बाय.
ओढ हे बघ ही कशी ओढते आता पाय
ऐक ना
आणि असं लांब करायचं लागलं ते बाय इथं करंगळीच्या
हा ओढ ओ हो किती थांब माऊली मी मी फोडून दाखवतो दाखव मी फोडून दाखवतो तुला रे बघा गंगाने आणलंय हे कोणता फटाका आहे हा दोरी
मग मग तू तू हात लाव.
दोरी बॉम्ब.
दोरीचा फटाका दोरी बॉम्बे नाही दोरीचा फटाका आहे माऊलीला काही फोडता ना हा फटाका माऊली इकडे मी तुला शिकवतो इकडे ना इकडे
रुसला ना तो हा
त्याला राग आलाय धर. काय शिट्ट्या वाजू राहिलाय कुकर भात लावलाय का हे बघ माऊली अशी पकडायचं त्याच्यानंतर ह्या बोटामध्ये असं करायचं इकडे पाहून घे इकडे तू या बोटात अडकवलं का ह्या बोरात ह्या बोटात पण असं अडकवायचं एक मिनिट व्यवस्थित अडकवायचं आणि अहो ये बाय
कुकर लावले हा. हो हो सगळं कपड्यावर पडलं
कानात कान ठाळ्या बसल्या डायरेक्ट ये बाय माझ्या पॅन्टवर कसं सांडलं हे माऊलीला काय वाजवता येईना घाबरायला लागला
कसा फोडा फोडा त्याच्या जवळ फोडा मामा त्याच्या जवळ फोडा
फोडायचं तुला हा? हा? नाही? थांब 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 तू फोडतोच आता आता फोडतोच आता थांब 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 कुठं पळतो पाहिलं किती घाबरतो
पळा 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 मग
वाजत का तुला थांब माऊलीची मम्मी
हा
आव.
इकडे हा फटाका फोड ना फोड ना तू
नको नाही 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 नाही. पा- पाहिलं नाही आवाज येतो त्याचा नको
असं धरून ओढ ना फोड ना हे बा असं धरायचं बोटात आणि असं ओढायचं फक्त जोरात
दोन्ही दोऱ्या धरायच्या आणि अशा वडायच्या
नो नो नो
चटका नाही बसत चटका नाही बसत पहिले बोटात गुंडाळून घे आणि जोरात ओढायचं दोन साईडला ओढ ओढ
काय करायचं
वडा ना जोरात वडा ना
जोरात जोरात ओढ ना
अरे बाई मला नाही ना दाखवला माझा
मामी
ओढ ता- दो- असं ओढ ना असं असं
आओ या करंगळीत दाबा ना मामी असं या करंगळीत
काय तिला जमाना माऊलीला जमाना असं.
नाही नको बाई मला नका सांगू काही.
मला आणि मामालाच जमलं फक्त ते. काय हो तोडून टाकला का फुसका निघाला तो जाऊ द्या.